आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे बचत गटांना देण्यात येणाऱ्या लोखंडी स्टॉल वाटपाची प्रक्रिया अचानक रद्द केल्याने आज सकाळपासून महिलांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत आम्हाला स्टॉल मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा निर्धार महिलांनी व्यक्त केलाय. स्थानिक आमदारांच्या हस्तक्षेपामुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आल्याचा महिलांचा आरोप आहे. या स्टॉलमुळे महिलांना स्वयंरोजगाराची संधी मिळणार होती, मात्र आमदार कुमार आयलानी आणि त्यांच्या मदतीने स्टॉल वाटप थांबवण्यात आले असल्याने महिलांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. कुमार आयलानी आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू ठेवलंय.
कुमार आयलानी मुर्दाबाद, कुमार आयलानी मुर्दाबाद. कमिश्नर मॅडम होश में आओ, तानाशाही नहीं चलेगी. कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार. उल्हासनगर महानगरपालिकेने महिला सक्षमीकरणासाठी, स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी उल्हासनगर शहरातील पन्नास महिला बचत गटांना लोखंडी स्टॉल देण्यात आले होते. ते लोखंडी स्टॉल मंजूर झाले होते. एक एप्रिलला त्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. मंजूर पात्र झालेल्या बचत गटांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव याला उशीर केला गेला. एक एप्रिलपासून तर हा ऑक्टोबर संपत आला आहे. कुठल्या ना कुठलं कारण देण्यात आलं. आठ दिवसापासून एक नवीन प्रक्रिया यांनी सुरू केली की जी प्रक्रिया झालेली आहे ती रद्द करून आता पुन्हा नवीन प्रक्रिया करायची आहे असं पालिका प्रशासनाकडे सांगण्यात आलं. आणि म्हणून ह्या महिला आक्रोशित झाल्या की आम्हाला आठ महिन्यापासून तुम्ही खेळवत ठेवलेलं आहे, तुम्ही आमची निवड केलेली आहे, तुम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे, आम्ही काम धंदे सोडून या स्टॉलची वाट बघत आहे की आम्हाला कुठला तरी स्वयंरोजगार करायचा आहे. परंतु महापालिका आयुक्त व प्रशासनाने काय खेळ खंडोबा मांडला समजायला मार्ग नाही आहे. महिलांचा आरोप आहे की आमदार श्री कुमार आयलानी यांनी पत्रव्यवहार करून पालिका प्रशासनावर दबाव वाढवून ही प्रक्रिया प्रलंबित केलेली आहे. कारण यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांना हे स्टॉल न मिळाल्यामुळे त्यांना फेवर करण्यासाठी ही प्रक्रिया रद्द करून नवीन प्रक्रिया चालू करण्याचा प्रयत्न आहे असा हा महिलांचा स्पष्ट आरोप आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.